dr amol kolhe यांच्या विजयानंतर प्रस्थापित विद्यमान आमदारांनी जरी विधानसभेबाबत धसका घेतला असला तरी इच्छुक उमेदवारांची मात्र संख्या वाढत चाललेली आहे आणि त्याच्यात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा भरणा जास्त आहे. याचाच प्रत्यय काल मंचर शहरातही आपल्याला पाहायला मिळाला. dr amol kolhe यांच्या आभार दौऱ्यात आणि एक नागरी सत्कार समारंभ होता त्यांचा, त्यावेळी त्यांनी ज्यावेळी देवदत्त निकम यांचं नाव भावी आमदार म्हणून पुकारलं तर त्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात कमालीची अशांतता पाहायला मिळाली आणि त्याचा उद्रेकही आपल्याला तिथेच पाहायला मिळाला. तर याच्यात सर्वात पुढे होत्या त्या तालुका प्रमुख सुरेखाताई निघोट. काय सांगाल, काल नक्की काय घडलं होतं?
कसं आहे, आज आम्ही मातोश्रीच्या आदेशाने महाविकास आघाडीचा धर्म पाळत होतो. पूर्ण तालुक्यामध्ये जरी मी तालुका प्रमुख असेल परंतु माझ्या बरोबर माझ्या समवेत सामान्य सैनिक, महिला, पदाधिकारी सगळ्यांनी आम्ही मिळून एक मातोश्रीचा आदेश या इथून उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे हा न लक्षात घेता उमेदवार आम्ही स्वतः आहोत आणि हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. ह्या हिशोबाने ज्यावेळी आम्ही गद्दारी गाडावी आणि आमच्या उद्धव साहेबांना न्याय मिळावा ह्या हिशोबाने आम्ही ह्या लोकसभेसाठी अहोरात्र झटलो आणि हा विजय शिवसैनिकांनी खेचून आणला. आणि ह्या विजयाचा त्यांचा एक नागरी सत्कार म्हणून आम्ही अमोल कोल्हे साहेबांना मंचर या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आणि त्यांची आम्ही जल्लोषात एक भव्य मिरवणूक काढून सगळे शिवसैनिक स्वइच्छेने सामील झाले होते. आणि या सभेमध्ये आम्ही फक्त एक महाविकास आघाडीचा उमेदवार कोल्हे साहेब हे एक आमचाच घरातला उमेदवार ह्या हिशोबाने आम्ही त्यांचा सत्कार केला. आणि ह्या सत्कारामध्ये ज्यावेळी विधानसभेचा विषय किंवा विधानसभेबद्दल आता इच्छुक सगळेच असू शकतात, इच्छुकांची ज्यावेळी ही चालू होती त्यावेळी सरळ ज्यावेळी कोल्हे साहेबांनी भावी आमदार देवदत्तजी निकम साहेब असं म्हटल्यामुळं आमच्या शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या गेल्या. दुखावणं साहजिकच आहे. कसं आहे, आंबेगाव तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि ह्या तालुक्यामध्ये 60,000 मतदान हे शिवसेनेचं भक्कम मतदान आहे, न हलणारं, न तुटणारं, न फुटणारं. आणि हा शिवसेनेच्या बालेकिल्ला असताना अगदी आमच्या वरिष्ठांच्या किंवा आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या अजून मिटिंगा वगैरे झालेल्या नाहीत किंवा इच्छुक कोण आहेत अजून त्यांची नावं सुद्धा जाहीर झाली नाही आणि त्याआधीच यांना भावी आमदार म्हटल्यामुळं आमची मनं दुखावली गेली आणि आम्ही तिथून काढता पाय घेतला.
बालेकिल्ला जरी तुम्ही म्हणताय शिवसेनेचा असला तरी ज्यावेळी भाजप आणि शिवसेना युती होती तर त्यावेळी हे सीट नेहमीच सेनेसाठी राहिलेलं आहे, परंतु येथे शिवसेनेचा आतापर्यंत कधीच आमदार होऊ शकलेला नाहीये.
आतापर्यंत शिवसेनेचा आमदार जरी झाला नाही पण शिवसेनेचा खासदार हा झालेला आहे ना. शिवसेनेचा खासदार हा फक्त शिवसैनिकांमुळेच झालेला आहे. आणि आंबेगाव तालुक्यात भाजप हा भाजप पक्ष फक्त आता तुम्हाला कुठेतरी किरकोळ दिसायला लागलाय. आतापर्यंतच्या 35 वर्षाच्या कालावधीत भाजप हे नाव सुद्धा कुठं दिसायला नव्हतं. जरी भाजप शिवसेना युतीचा आघाडीचा आमचा ज्या वेळेला उमेदवार असायचा, आजपर्यंत माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना फक्त शिवसैनिकांनीच खांद्यावर घेऊन निवडून आणलंय. ज्यावेळी शिवसैनिक बाजूला झाला त्यामुळे दादांचा पराभव झाला, हे आमचं ठाम मत आहे.
आता भावी आमदार म्हणून उल्लेख केला, एवढीच नाराजी की अजून काय कारण होते नाराजी पाठीमागं?
आम्हाला कुणाच्या नावाबद्दल वाईट नाही, कुणाचंही नाव असू द्या, आमची नाराजी एवढीच आहे, भावी आमदार घोषित करणं एवढीच नाराजी आमची झाली. त्यात त्याच्या आधी ज्यावेळी देवदत्तजी निकम साहेब बोलायला उठले त्यावेळी त्यांनी आम्हाला थोडंसं शिवसैनिकांना हिनवून बोलले की तुम्हाला एक मोठा भाऊ म्हणून तुम्हाला आम्ही 21 जागा दिल्या होत्या लोकसभेला आणि तुमच्या फक्त 9 जागा निवडून आल्या. आज आम्हाला जिथं जिथं मातोश्रीने आदेश दिला, राष्ट्रवादीचे आतापर्यंत 4च खासदार निवडून येत होते, 4चे 8 झाले. हे 8 जे खासदार झाले हे आम्ही ठामपणे सांगू शकतो शिवसैनिकांमुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे हे 8 आमदार खासदार निवडून आलेले आहेत. परंतु मग असं म्हणावं लागेल की जे आमचे शिवसेनेचे बालेकिल्ल्यातले येणारे खासदार जे पडले तिथं काही प्रमाणात आघाडी धर्म पाळला गेला नसेल म्हणून आमच्या खासदारांना तो झटका बसलेला आहे. आणि मग आम्हाला ही हिनवण्यासारखं झालं. 21 जरा खासदार तुम्हाला जागा देऊन तुमचे 9 खासदार येतात, हे देवदत्तजी निकम साहेबांनी बोलण्याची भाषा नव्हती.
आता तिकीट वाटपाचा कार्यक्रम जो होणार आहे तो तर वरिष्ठ पातळीवरच होणार आहे, त्याच्यात ते शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, तिथूनच होणार आहे. स्टेजचा तर काही विषय नव्हता, विषय हा फक्त एक कॉमन चर्चेच होता. याच्या अगोदर आपल्याला असे बॅनर पाहायला मिळालेले आहेत, भावी आमदार सुरेश भाऊ पण येत आहेत, भावी आमदार राजा भाऊ पण म्हणतायत, तसाच काहीच प्रकार यांचाही भावी आमदार निकम साहेब बोलले असतील.
कसं असतं, 4 कार्यकर्ते फक्त जवळ घेऊन कुणी भावी आमदाराचे बोर्ड लावू शकतो. आज भावी आमदार कुणी असू शकतो इच्छुक, मी सुद्धा आहे, मी सुद्धा असू शकते. आज माझ्या 4 कार्यकर्ते माझा भावी आमदार म्हणून बोर्ड लावू शकतात. परंतु तुम्ही आज तुमच्या तालुक्यात किती इच्छुक आहेत यांची ज्या वेळेला यादी काढता किंवा ज्या वेळेला हा विषय वरिष्ठांकडे जातो त्यावेळी राहुल गांधी साहेब असतील किंवा शरद पवार साहेब असतील आणि आमचे उद्धव साहेब ठाकरे असतील, ज्यावेळी त्यात आमच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक होईल आणि त्यांच्याकडून जो आम्हाला उमेदवार दिला जाईल, आम्ही सैनिक फक्त आदेश मातोश्रीचा पाळतो आणि तो आदेश आम्ही पूर्णपणे पाळतो. उद्या उद्धव साहेबांनी सांगितलं सुरेखाताई तुम्हाला विधानसभा लढायची आहे, तरी मी एका क्षणात तयार आहे. इच्छुक हे सगळेच असू शकतात, सुरेश भाऊ असू शकतात, राजाराम भाऊ असू शकतात, देवदत्त असू शकतो, पर आमचा नावाला कोणाच्याही विरोध नाही.
मातोश्रीवरून जर आदेश आला तर निकम साहेबांचं काम करा तर काय करा?
मातोश्रीचा आदेश, निकम साहेबांचा आदेश, निकम साहेबांचं काम करा असा जर आदेश आला आघाडीतून, परंतु आमची पहिले आमच्या सुद्धा नेत्यांनी मातोश्रीवर आमची सुद्धा खतखत ऐकून घेतली पाहिजे. आणि ज्या वेळेला आमची खतखत साहेब आमचे ऐकून घेतील त्यावेळेला त्यांना जो योग्य निर्णय घ्यायचा आहे तो ते घेतील. आणि ज्यावेळी त्या साहेब जो आदेश काढतील त्यासाठी आम्ही त्या आदेशाचं पालन करण्यासाठी सगळे सैनिक तयार आहोत.
आमची खतखत जी आहे ती मातोश्रीवर कुठेतरी ऐकली गेली पाहिजे. शेवटी काही झालं तरी मातोश्रीचा आदेशच आम्हाला अंतिम असणार आहे. त्याच्याशी ताई सहमत आहेत. तुम्ही पाहत राहा political खिचडी.